नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुपाली विजय सूर्यवंशी. होय आम्ही स्मार्ट शेतकरी VS या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. जसं आतापर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिलेत मोहिते सरांचे, तर इथून पुढचेही आता आपण त्यांच्या खोडव्याच्या प्लॉटमध्ये उभा आहोत. त्यांनी खोडवा घालवलेला आहे आणि खोडवा घालवल्यानंतर पहिली प्रोसेस ते काय करतायत आणि कशा पद्धतीने करतायत सरांच्याकडून माहिती घेऊया. सर नमस्कार.
नमस्ते.
सर, तुमचं नाव काय?
देवदास काकासो मोहिते, राहणार हिंगणगादे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. आता आपण इथं उभा आहे, हा खोडव्याचा प्लॉट आहे.
सर, खोडवा घालवला तुम्ही?
हा.
खोडवा तुम्हाला उत्पन्न किती निघालं एकरी?
सरासरी 80 टनाच्या वर हा खोडवा प्लॉट निघाला आहे आणि दरवर्षी 80 टनाच्या वरच खोडवा निघतोय आम्हाला.
हम्म.
म्हणजे एका हे गुंठ्याला 2 टनाच्या वरच उत्पादन भेटलेलं आहे.
हम्म, हम्म.
आणि आता हे खोडवा गेल्यानंतर मी लगेच एक 5 दिवसानं ऊस तुटल्यानंतर 5 दिवसानं मी पालाकुट्टी केली.
हा. हम्म.
पालाकुट्टीनंतर मल्चर मारला याला.
हम्म.
मल्चर मारल्यानंतर दुसरा एक फायदा, त्याच्यात कुट्टी असते, म्हणजे डबल कुट्टी होती. आणि नंतर आज आम्ही काय केलं आहे, मल्चर मारल्यानंतर हे बोंड्यावला पाला दातक्याच्या साह्यानं आपण ओढून घेतला आहे. का तर ही जी बेट आहेत किंवा त्यांना बुरशी लागू नये आणि सूर्यप्रकाशची किरणं त्या बेटावर व्यवस्थितपणे पडले तर याला फुटवा एकदम कॉम जोमदार हे येणार.
हम्म. हम्म.
आणि ह्याच्या अगोदर मी काय करत होतो, कुट्टी केल्यानंतर मल्चर मारल्यानंतर कुट्टी पहिली करायची, परत मल्चर मारायचा आणि लगेच मी बगला मारत होतो. आता ही काय प्रॅक्टिकल जरा मला बघायचं होतं.
हम्म.
ह्या प्लॉटला मी बगला मारला नाहीत, तर डायरेक्ट कुठे केल्या, मल्चर हे केलं आहे, पाला बोंड्याला सारून घेतला आहे आणि आता मी ड्रीप जोडून याला पाणी सुरू म्हणजे केलं आहे.
हम्म. हम्म.
आता याला मला प्रॅक्टिकली बघायचं आहे. बगला मारल्यानंतर मी आता बगलाचं पण मारलेलं माझ्याकडे 4 एकर क्षेत्र आहे. ह्याला मी आता या
सर, आम्ही त्या प्लॉटलाही तुमच्या भेट देणार आहोत की बगला मारलेला पण व्हिडिओ करणारच आहे आपण.
हां हां हां
पण इथं जी स्वतःच्याच तुम्ही वावरामध्ये तुम्ही प्रॅक्टिकली अनुभव घेण्यासाठी की एक प्लॉट तुम्ही बगला मारलेला आहे आणि एक प्लॉट तुम्ही बिन बगला मारलेला आहे, मग दोन्हीत काय अंतर होतंय ते पण आपण वेळोवेळी आपण बघणारच आहे आणि व्हिडिओ करणार सुद्धा आहे.
हां बिन मागल्यात. होय,
तर इथं तुम्ही सर 5व्याच दिवशी लगेच तुम्ही पाचट कुट्टी केल्यानंतर मल्चर मारून लगेच तुम्ही मधल्या ह्याच्यात तुम्ही पाचट सगळी दातक्याच्या साह्याने तुम्ही वडून घेतली आणि लगेच ठिबक हातरून तुम्ही पाण्याचं नियोजन केलंय.
हां केलेलं आहे.
पण कित्येक शेतकरी ऊस घालवल्यानंतर अगदी निवांत असतो की नंतर म्हणतात की आता काय नाही, आता ऊस गेलाय.
त्याला तुम्हाला सांगू का, आता ह्याला मी हे केलं आहे, मी 15 दिवसाच्या आत ह्याला बगला मारणार आहे. पहिले काय करत होतो मी, 6व्या 7व्या दिवशी बाकीच्या प्लॉटला बगला मारल्यात, पण ह्याला मी काय करणार आहे, ऊस उगवण झाल्यानं 15 दिवसाच्या आतच बगला मारणार आहे. पण उगवण झाल्यानंतर म्हणजे हा प्रॅक्टिकल मला जरा अनुभव घ्यायचा होता. उगवण झाल्यानंतर बगला मारल्यावर काय फायदा होतोय आणि उगवण होयाच्या आधी बगला मारल्यावर काय, पण ऊस तुटल्यानंतर सगळी तुम्हाला शेतीची कामं 15 दिवसाच्या आत होणं गरजेचं आहे. जर तुम्ही त्याला 20 ते 25 दिवस लावलं तर तुमचं तिथंच 15 ते 20 टन उत्पादन 100% घटलेलं आहे. का तर तुम्ही ते खालच्या मुळ्या सुकून जाणार किंवा काय. आणि बगला मारल्यावर काय काय शेतकरी लगेच पाणी देत नाही, ते त्याला म्हणतात एक आठवडा वापसा राहू द्या, तसं नाही, लगेच तुम्ही त्याला पाणी सुरू केलं पाहिजे. मुळ्या तुटलेल्या असते, त्या नवीन मुळ्या येण्यासाठी तुम्हाला हे केलं पाहिजे.
आणि जसं सरांनी सांगितलं की पाचट कुट्टी झाल्यानंतर पण लगेच पाचट का त्यांनी सारून घेतली, तर प्रकाश संश्लेषण चांगलं झालं पाहिजे, तर आपले फुटवे असं कोंब त्याचे चांगले निघणार आहेत.
निघणार आहेत.
पाणी चालू केलं की जसं की मुळ्यात उठतात, त्याच्यामुळे पाण्याची गरज आहे आणि प्रकाश बुरशी धरत नाहीये त्याच्यामुळे ते.
बुरशी पण धरत नाहीत, हां
त्यामुळे ह्या प्रोसेस जे आहेत ते पहिल्या 15 दिवसात ऊस तुटून गेल्यानंतर पहिल्या 15 दिवसात ह्या गोष्टी होणं गरजेचं आहे आणि शक्य ते केलं पाहिजे शेतकऱ्यांनी.
आणि जर तुम्हाला खोडव्याचं 80च्या वर तुम्हाला उत्पादन घ्यायचं असलं एकरी तर तुम्हाला 15 दिवसात या गोष्टी करणंच गरजेचं आहे. तर तुम्ही त्याला महिना लावचाल, परत बगला तुम्ही आता पाचट कुटी करचाल, एक महिन्यानं तुम्ही बगला मारचाल, रासायनिक खत 1.5 महिन्यानं द्याचाल. मग हे गोष्टी ऊस तुटल्यानंतर 15 दिवसाच्या आत याला खताची गरज असते. ऊसाला मुळी तुटलेली असते, नवीन कॉम येणार असते. आणि आपण काय करतो, 1.5-2 महिने खत देत नाही. काय काय शेतकरी काय करतात, बगला मारत नाहीत, डायरेक्ट ऊस मोठी बरच ह्याला करतात 3 महिन्यानं, पण ते चुकीचं आहे सगळं. आता तुम्ही बगला मारून एक रासायनिक खताचा डोस दिला पाहिजे, स्प्रे हे घेतलंच पाहिजे, ते नंतर हे करू आणि परत नंतर मोठी भरला खत हे दिलं पाहिजे.
नक्कीच मोहिते सरांच्या या व्हिडिओमुळे आपल्याला भरपूर काही शिकायला मिळालेलं आहे की आपण कोणती कामं कोणत्या टप्प्यात केली पाहिजेत आणि ते वेळेवर न होण्यामुळे आपलं नुकसान कसं होतंय किंवा आपण त्या 100+ टनेजला आपण का जात नाहीये किंवा खोडव्याला आपण त्या टनेजला का पोचत नाहीये. तर सर आपल्याला जे शेड्यूल त्यांनी त्यांचं सांगितलेलं आहे ह्याचं नियोजन तुम्ही करून यांच्या सरांचं जे सांगतायत माहिती ते माहिती घेऊन तुम्ही नक्कीच असं जर नियोजन तुमच्या प्लॉटमध्ये केलं तर नक्कीच तुम्हीही असं उत्पन्न घेऊ शकताय, भरघोस उत्पन्न तुम्हीही घेऊ शकताय सर, बरोबर आहे ना?
हो,
कारण का असं जर नियोजन चुकत असेल, थोडं इतरांच्याकडून माहिती मिळत असेल, आपल्याला ज्ञान मिळते. आता तुमच्या माध्यमातून होय आम्ही स्मार्ट शेतकरी या चॅनलच्या वतीने तुमचं मार्गदर्शन इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतंय, तर ते मार्गदर्शन घेऊन शेतकऱ्यांनी जर नियोजन स्वतःच्या शेतामध्ये केलं तर ते तेवढं उत्पन्न घेऊ शकतायत.
100% घेऊ शकतात. ह्या पद्धतीने केलं नाही खोडव्याला तुम्ही 80च्या वरच उत्पादन घेऊ शकता या नियोजनात.
तेच ना. आणि कुठेही तुम्हाला एक्स्ट्रा शिकाय जाण्याची गरज नाहीये, काही नाहीये.
जास्त कर
तुमच्या हातामध्ये, तुमच्या खिशामध्ये मोबाईल आहे. मोबाईलमध्ये तुम्हाला फक्त एक चॅनल सर्च करायचं आहे, होय आम्ही स्मार्ट शेतकरी. तर त्या चॅनलवरती मोहिते सरांची मुलाखत येते, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. वेळोवेळी प्रत्येक अगदी प्रॅक्टिकली जे अनुभव घेत आहेत तेही व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील आणि ते व्हिडिओ तुम्ही बघा आणि मोहिते सरांना फॉलो करा. तुम्हाला नक्कीच 100+ का निघत नाहीये हे पण तुम्हाला समजून जाईल. तर सर, तुम्ही खूप छान माहिती दिली, युवा शेतकऱ्यांनाही खूप छान माहिती दिली. आपले मनापासून धन्यवाद सर आणि आपल्या सर्वांचेही मनापासून धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल.
धन्यवाद.
आजचा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.